थांब थांब.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आनंदवाडीमध्ये आणि त्यांच्या आपण मांडावर जाणार आहोत आणि त्यांचं आज घरोघरी फिरण्या फिरणार आहेत आणि तो संपूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. चला तर जाऊया आपण थेट मांडावर. आज कोळी नाचणार आहे घरोघरी जाऊन मित्रांनो, आणि तो आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चला तर भेटूया थेट त्यांच्या मांडावर. मग चला तर मित्रांनो, आपण आता मांडावर जाऊ. तर देवळाच्या बाजूनेच वाट आहे मित्रांनो खाली जायला. नमस्कार काका, तुमचं आपल्या देवाचं गड देवगड या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करतो. आणि तुम्ही ह्या आमच्या मांडावर आता आपण आलो आहोत, तुमच्या मांडावरची काही परंपरा, रीतिरिवाज हे जर आम्हाला दर्शकांना सांगाल का?
आमच्या मांडावरची म्हणजे हा जो होळी सणापासून जो Shimgotsav चालू होतो हा परंपरागत, म्हणजे पूर्वी किती पिढ्या गेल्या आता त्याचे काय हे उल्लेख नाही आहे, परंतु बऱ्याच पिढ्या गेल्या आहेत आणि हा शिमगोत्सव आमचा मांडावरचा चालू आहे आणि दरवर्षी उत्साहाने आनंदाने सगळे गावकरी किंवा ग्रामस्थ हे आम्ही शिमगोत्सव साजरा करत असतो. आणि होळी ह्या दिवशी फक्त दिरबादेवीची एक होळी होते आणि आमच्याकडे एक होळी काढ खणली जाते आणि ती होळी चालू असते सतत. शिमगोत्सव जो उत्सव असतो तो संपेपर्यंत ती सतत पेटत असते.
हं.
आणि ती झाल्यानंतर आम्ही साधारण तिसऱ्या दिवशी दिर्बादेवी मातेला आमच्या ग्रामदैवत तिथे आमच्या जो नाचा नाचा म्हणजे कोळीण, एका मुलाला साडी नेसून जे आम्ही फाग घुमट आणि फाग म्हणण्यासाठी दिर्बादेवीच्या मंदिरामध्ये जातो आणि तिथून आमचा तो शिमगोत्सव चालू होतो. तिथून आल्यानंतर साधारणतः पाच चार ते पाच दिवस आमचा शिमगोत्सवाचा कार्यक्रम असतो. त्या दरम्यान मध्ये दिर्बादेवी मातेचं आमचं एक निशाण काठी ती येते, प्रत्येक घराघराने फिर फिरून जाते आणि त्यानंतर आमचा पुढील कार्यक्रम म्हणजे चालू असतात. आमच्या शिमगोत्सवात संध्याकाळी साधारणतः रात्री दहाच्या नंतर शिमगोत्सव रोज चालू असतो आणि जे घुमट वाद्य ते वाजवून नाचा म्हणजे कोळीण आमच्या मांडावरती आमची एक छोटा मुलगा किंवा असं त्याला नेसून ते आम्ही कार्यक्रम करतो. आणि त्यानंतर त्या मध्ये मध्ये त्याच्यात सोंगे म्हणजे नकला छोट्या बार म्हणजे हसवण्याच्या वगैरे असं मनोरंजनात्मक अशा नकला केल्या जातात, त्याला आम्ही सोंग म्हणतो.
हं. हं.
ते सोंग आणि फाग असा रोज कार्यक्रम साधारणतः एक दोन तासाचा असतो. आणि शेवटच्या दिवशी ज्या दिवशी आमचा जागर असतो त्या दिवशी जागरा दिवशी पूर्ण रात्र आमचा हा कार्यक्रम चालू असतो आणि रात्रभर म्हणजे खूप बाहेरून सुद्धा लोकं येतात, बरीचशी मंडळी बाहेरून शिमगे शिमगोत्सवासाठी येतात आणि तो रात्रभर कार्यक्रम होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी आमचा तो म्हणजे सहाच्या दरम्यान शिमगोत्सवाचा म्हणजे घुमट वाद्य हा कार्यक्रम थांबतो म्हणजे
हां. शेवटचे थाप होते.
आणि त्यानंतर मग आमचा पुढील कार्यक्रम म्हणजे गाऱ्हाणे वगैरे, नवस फेडणे, नवीन बोलणे वगैरे हे सगळं तो कार्यक्रम होतो. त्यानंतर एक रंगपंचमीसारखा जो आम्ही शिपणं म्हणतो, म्हणजे प्रत्येकाच्या घराजवळ रंगीत पाणी असं बनवून ठेवलेलं असतं, ते वाजत गाजत आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन ते शिपणं घेतो, म्हणजे अंगावर उडवून ते जे आनंद घेतात मुलं सगळी, आबालवृद्ध लोकं म्हणजे शिपणं ते चालू असतं. आणि शिपणं झाल्यानंतर पुरा गाव फिरून झाल्यानंतर जी होळी खणलेली असते आमची, ती होळी त्यावेळी बुजवली जाते, म्हणजे त्यावेळी तो सगळा कार्यक्रम आमचा तिथे हे होतो.
हं.
आणि आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे जे डफ आहे, डफ हा बारावाडीत इथल्या कोणाकडे जो निशाण म्हणून डफ आहे तो निशाण हे कोणाकडेच नाहीत, फक्त आनंदवाडीकर.
हं.
तो मिळवण्यासाठी जे आनंदवाडी वाडीच्या त्यावेळीच्या ग्रामस्थांनी जे प्रयत्न केले, प्रयत्न म्हणजे ते शाहीर आले होते घाटावरून आणि ते दिरबारीच्या देवळामध्ये तिथे त्यांचं ते हे चालू होतं, शायरी म्हणजे प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम, आणि त्यात ते कोणा सगळ्यांना नमवायचे. शेवटी आमच्या वाडीतले लोकांची प ज्यावेळी उत्तरं द्यायची पाळी आली त्यावेळी आमच्या गावातल्या लोकांनी त्यांची या प्रश्नांची उत्तरं दिली म्हणजे शायरीतून, आणि इथून जो प्रश्न टाकला तो त्यांना सुटला नाही. तो प्रश्न म्हणजे जी हंबवणी असते, हंबवणी म्हणजे जी होडी काढणे किंवा लोटण्यासाठी जी एक तालबद्ध हे म्हणतो हंबवणी म्हणजे एक देवीचं किंवा एक असं शृंगारिक असं एक मजा म्हणून, म्हणजे त्यावेळी ते लोकांना ते काम करतो असं वाटतं का नाही म्हणून ती एक हंबवणी म्हणतो आम्ही.
हं.
ती हंबवणी म्हटली हैले रे हैले असा वगैरे असं ते एक हे आहे, तर त्याचं उत्तर त्यांना देता आलं नाही. आणि त्यावेळी तो दिरबादेच्या देवळामध्ये आम्हाला डफ वाद्य मिळालं. ते डफ वाद्य आमचं जे Shimga आमचा चालू होतो त्यावेळी पहिलं डफ वाद्य वाजवलं जातं आणि ते डफ वाद्य घेऊन आम्ही दिरबादेच्या देवळात आम्ही ज्यावेळी जातो त्यावेळी ते तिथे पण वाजवतो आणि जसं घुमट वाजवतो तसंच डफ वाद्य सगळी आमच्या गावात वाजवून आमचा तो कार्यक्रम होतो. हा एक विशेष भागामध्ये फक्त बारावाडीत आमच्या आनंदवाडीमध्येच घुमट आणि आपलं डफ हा प्रकार आहे.
हं. धन्यवाद. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात ना त्यांचा मांडावरचा कार्यक्रम चालू आहे. कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक नक्की लाईक करा आणि याची वेगवेगळी परंपरा वगैरे ते सर्व आपण आज पाहणार आहोत. चला तर भेटूया त्यांच्या मांडावरचं काय काय असतं ते समजेल तुम्हाला.
आम्ही आलो आईचे कीर्तन या पाईचा महिमा वर्ण अपार, पाईचा महिमा चालून आले होते शाहीर, चालून आले होते शाहीर, मोहिनी घातली पकडाला. आधी करू बाईचे चिंतन, आधी करू बाईचे चिंतन, तीन काल गरजती गर्जन, तीन काल गरजती गर्जन, एक पुरविला संपूर्ण झाला. आम्ही आलो होतो परदेशी, आम्ही आलो होतो परदेशी, कर जोडून लागलो चरणाशी, कर जोडून लागलो चरणाशी, बाबराव कवी सर्व राम संडे हो आनंदान, राम संडे हो आनंदान, भद्र कायम ते पावन, आपलं नाय मारा नारळे झाडे आहेत अपार, नारळे झाडे आहेत अपार, रामेश्वराचे देऊळ, रामेश्वराचे देऊळ.
घडवून चंदनाचे घडवून चंदनाचे
ओ घडवून चंदनाचे घडवून चंदनाचे
ओ घडवून चंदनाचे घडवून चंदनाचे
ओ घडवून चंदनाचे घडवून चंदनाचे
चंदनाचे.
ओ पेटी घेऊन ओ पेटी घेऊन
घेऊन खांद्यावर पेटी घेऊन निघा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. आणि आनंदवाडीचा आजचा जे गाव मागणीचा कार्यक्रम होता तो पूर्ण झाला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.